28 सप्टेंबरच्या MPSC परीक्षा या पुढे ढकला अशी मागणी काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांसहित MPSC आयोगाला त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. अतिवृष्टीमुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. मुलांना परीक्षा केंद्रावर पोहोचणं कठीण होणार आहे आणि त्यामुळे नाना पटोले यांनी ही परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी केलेली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले आणि त्याचबरोबर MPSC आयोगाला सुद्धा त्यांनी पत्र पाठवून ही विनंती केलेली आहे. अतिवृष्टी अनेक ठिकाणी झालेली आहे, त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि त्यामुळे मुलांना परीक्षा केंद्रावर पोहोचणं कठीण होणार आहे असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे MPSC ची परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. काय ट्विटमध्ये म्हटलेलं आहे नाना पटोले यांनी, पाहूयात.
आणि आता दिवाळी जवळ आली, सोयाबीन गेली.
राज्याला अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, सोलापूर, परभणी या जिल्ह्यांसहित राज्यातील अनेक भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. 28 सप्टेंबर रोजी होणारी राज्यसेवा परीक्षा आता परीक्षार्थ्यांसाठी एक मोठं आव्हान ठरते. सततच्या पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे, रस्ते खचलेले आहेत, वीज पुरवठा सुद्धा खंडित झालेला आहे, त्यामुळे अभ्यासामध्ये व्यत्यय आलेला आहे. नाना पटोले यांनी हे ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी ही परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी केलेली आहे. पुढे ते म्हणतायत, काही ठिकाणी अद्यापही पूरस्थिती गंभीर आहे, तर हवामान खात्यानं येत्या काही दिवसांमध्ये पुन्हा पावसाचा इशारा दिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचणं अत्यंत कठीण होणार आहे. निसर्गाच्या या भीषण आपत्तीसमोर परीक्षार्थी पूर्णपणे हतबल झालेत. मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं याबाबत संवेदनशील भूमिका घेऊन परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घ्यावा अशी विनंती नाना पटोले यांनी केलेली आहे.
Zee 24 Taas.